नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ मित्र मंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोड या ठिकाणी अवकालेली 51 क्विंटल, कमीचा दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3836 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आष्टी कारंजा या ठिकाणी अवकालेली 206 क्विंटल, जास्तीत दर 4170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, कमीचा दर 3700 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 82 क्विंटल, जास्तीत दर 4130 रुपये क्विंटल, कमीचा दर 3850 रुपये क्विंटल.